उद्धव ठाकरेंनी दिलेले आश्वासन फेक आहेत, कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, असं म्हणत राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेवर टीका केली. जालन्यात बावनकुळे यांच्या हस्ते भाजपच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. उद्धव ठाकरेंनी जाहीरनामा जाहीर केलाय, मात्र त्यांनी खोटं आश्वासन दिलेले आहेत. मोफत वीज देण्याचा अधिकार महानगरपालिकेला नसतो, तो राज्य सरकारचा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी विकासाचं काही देणं घेणं नाही, ते फक्त निगेटिव्ह गोष्टी पेरत असतात. त्यांना फक्त भावनात्मक पद्धतीने निवडणूक लढवायची आहे, असं बावनकुळे यांनी म्हटलंय. दरम्यान मुंबईसह राज्यभरातील महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येईल, असा दावा देखील बावनकुळे यांनी केलाय. दरम्यान महायुतीतील समन्वय समितीची मोठ्या नेत्यावर टीका केली जाणार नाही असं ठरलं होतं. मात्र अजित पवारांनी ते पाळलं नाही. अजितदादांनी टीका करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या. सत्तेत असताना मित्रपक्षांच्या वरिष्ठांवर टीका करताना दादांनी काळजी घ्यावी, असं देखील बावनकुळे यांनी म्हटलंय.
जगातलं सर्वात सुविधायुक्त सुंदर शहर, भारतातलं सर्वात विकसित शहर आणि मुंबईच्या विकसित 2047चं मॅप विजन जे देवेंद्रजींनी केलं आहे आणि देवेंद्रजी आणि आमची महायुती, एकनाथ शिंदेजी सर्वावर मुंबईचा विश्वास आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेजींचं जे काही कार्यकाळ राहिला त्या कार्यकाळाचा अभ्यास केला तर कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. किती खोटारड्या घोषणा केल्या तरी खोटारड्या घोषणा आहेत हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं उद्धव ठाकरेजींनी केलेला जाहीरनामा किंवा त्यांनी दिलेलं आश्वासनं हे आश्वासनं फेक आहेत, काहीच पूर्ण करणार नाही. आणि तसं मोफत वगैरे वीज द्यायचा अधिकार हा महानगरपालिकेचा नाही. खोटारड्यात आश्वासन त्या ठिकाणी दिले गेले आहेत, कधीच पाळू शकत नाही असे आश्वासन दिले गेले आहेत. 25 वर्ष महापौर पदावर राहूनही जे लोक मुंबईला पुढे नेऊ शकले नाही, मुंबईला पुढे नेण्याकरता देवेंद्र फडणवीसांनाच यावं लागलं. खरं तर अशा लोकांवर मुंबईची जनता विश्वास ठेवणार नाही.
भाजपच्या महापौर पाणी पायंडा पाडू नये.
भाजपच्या कार्यकाळात पिंपरी चिंचवडची महानगरपालिका कर्जबाजारी झाली असं अजितदादा म्हणाले.
कालच सांगितलं की आजही सकाळी सांगितलं की अजितदादांनी जे काही मांडलं त्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांनी काही गोष्टी मांडल्या आहेत. समन्वय समितीमध्ये जे ठरलं होतं की कुण्याही मोठ्या नेत्यांनी मित्र पक्षावर निवडणूक लढताना मतभेद आणि मनभेद होणार नाही असे कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही. अजितदादांनी काल टीका टिप्पणी करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या. त्यांना सल्ला देण्याला मी इतका मोठा नाही आहे, पण जे ठरलं होतं ते अजितदादांनी पाळलं नाही.
पण रवींद्र चव्हाण
अजितदादांनी कालच्या चर्चेमध्ये मित्र पक्षावर कुठला आरोप लावणार नाही अशी जी स्पष्टता आणली होती आमच्या समन्वय समितीत, ती त्यांनी तोडलेली आहे. आता मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून अजितदादाला करायची आहे की मित्र पक्षाचं सरकार असताना, आपण सोबत एकंदरीत सरकार चालतो असताना किमान वरिष्ठ नेत्याकडनं अशा वक्तृत्वाची त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
पण रवींद्र चव्हाणांनी असं म्हटलंय की रवींद्र चव्हाण असं म्हणतायत की अजित पवारांना महायुती झेंडा दाखवला, पक्ष दाखवला.
राज ठाकरे असं म्हणाले की भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये, सत्तांतर झालं तर खूप वाईट.
मी सकाळीच बोललो आहे की अजितदादा आणि रवींद्र चव्हाणजी अजितदादावर काय बोलले किंवा रवींद्र चव्हाणजींनी माननीय मुख्यमंत्र्यांशी काय चर्चा केली त्यांना माहिती आहे. पण ही गोष्ट खरी आहे की माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी म्हणलेलं गोष्ट खरी आहे की अजितदादांनी मित्र पक्षामध्ये खळा पडेल असं कुठलंही वक्तव्य करू नये.
राज ठाकरे असं म्हणाले की भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये, सत्तांतर झालं तर ते अधिक वाईट होईल.
मराठीच होणार असं.
काय
राज ठाकरे असं म्हणाले की भाजपनं चुकीचे पायंडे पाडू नये, सत्तांतर झालं तर ते खूप अधिक वाईट होईल,
म्हणजे
असं राज ठाकरे म्हणाले.
मला नाही कळलं तुमचं.
भाजपचा महापौर जर भाजपचा झाला, मुंबईचा महापौर जर भाजप झाला तर मुंबईची अदानी स्थान होईल असं त्यांचं म्हणणं.
बस जर यांनी पैसे फेकले तर यांना फेका.
कसं आहे की या लोकांना विकासाचं काही घेणदेण नाही, यांना फक्त खोटारड्या बातम्या पेरायच्या आहेत, यांना फक्त मुंबईमध्ये भावनात्मक निवडणूक लढवून निगेटिव्ह प्रचार करून निवडणूक लढायची आहे. जेव्हा व्यक्तीजवळ निवडणूक लढण्याकरता काही विजन नसतं, जेव्हा व्यक्तीकडे निवडणूक लढण्याकरता काही त्या ठिकाणी विकासाचे पॅरामीटर नसतात, तेव्हा लोक अशा पद्धतीने निगेटिव्ह प्रचार करून किंवा निगेटिव्ह बातम्या तयार करून किंवा निगेटिव्ह स्टेटमेंट तयार करून, भावनात्मक स्टेटमेंट तयार करून किंवा भावनात्मक बोलून काही मतं घेण्याचा प्रयत्न करतात.
यांनी जर पैसे फेकले
पण मुंबई मात्र आता तसा विचार करत नाही. मुंबईची जनता डेव्हलपमेंटच्या मागे उभी आहे, मुंबईची जनता विकासाच्या मागे उभी आहे.
आधी पक्ष गिळायचे, आता उमेदवारच गिळायला लागले असं आदित्य ठाकरेंनी टीका केली.
ते आदित्य ठाकरे काय बोलले मला कशाला विचार, पण तुम्हाला 15 तारखेला कळेल, 16 तारखेला कळेल की मुंबई ही महाराष्ट्राच्या विकासाकरता भाजपासोबत आलेली असेल, भाजपा महायुतीचाच महापौर होईल आणि महाराष्ट्रात सुद्धा 29 महानगरपालिकेमध्ये, जालन्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा त्या ठिकाणी आमचा महापौर होईल.
साहेब, निवडणूक आयोगात दम असेल तर
मला असं वाटतं की जनता ही भाजपच्या बाजूने उभी आहे.
यांनी जर पैसे फेकले तर यांना.
निवडणूक प्रामाणिकता राहिली.
निवडणूक आयोगात दम असेल तर बिनविरोध झालेल्या निवडी रद्द कराव्या, असं राज ठाकरे यांनी आवाहन केलं.
राज ठाकरेंना आता त्यांना निगेटिव्ह मतं मागायचं आहे, निगेटिव्ह बोलायचं आहे. त्यांना मी वारंवार सांगतो की जे अनपोज झालेले आहे ते उमेदवाराच्या पाठीशी जनता उभी झाली आहे, तिथले सर्व पक्ष उभे झालेले आहेत. कारण त्यांना हे कळतं की जो आता भाजपचा किंवा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला किंवा अनपोज झाला तर या भागामध्ये जे काही डेव्हलपमेंटचे काम आहे ते भाजपा महायुतीच करू शकते, म्हणून जनतेने अनपोज केलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी ते अनपोज झालेले आहे. मला असं वाटतं की अनपोज झालेल्या लोकांनी जनतेचा विश्वास आणि तिथल्या अपोजिशन जे काही तिथे उभे झाले होते सर्वांचा विश्वास जिंकून पुढच्या 5 वर्षाचं विकासाचं आश्वासन जनतेला दिलं आहे, तिथल्या जे लोकांनी फॉर्म विड्रॉ केले त्यांनाही दिलेलं आहे.